आणि तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी अशी तुम्ही दुमडून घ्यायची आहे साडी. तर मी अशा या पद्धतीने.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहीत असेल नसेल, मी तुम्हाला सांगते, जास्त वेळ तुमचा घेणार नाही आहे. तर बघा, मी अशी मस्त तयार झालेली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल काय आहे काय नाही आहे, असं काहीच नाही आहे, बाहेर वगैरे कुठेच नाही चाललेले आहे. तर आज मी करणार आहे हळदी कुंकू. चला, त्यासाठी मी रेडी झालेले आहे आणि मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आता मी रांगोळी दाखवते आणि डेकोरेशन दाखवते आणि बायकांना वाण द्यायला काय आणलं आहे ते सगळं दाखवते मी तुम्हाला. हळदी कुंकू तर प्रत्येक घरी करत असतात आणि त्याच्यातून काय राहिलं असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला, ब्लॉग कंटिन्यू करा.
तर गाईज अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल. थोडं थोडं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप बायका वगैरे होत्या. तर चला, काय माझे शूट करायचं राहिलेलं सुद्धा आहे. तर मला हा हळदी कुंकवाचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि तुम्ही कधी हळदी कुंकू करणार आहात तेही कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक. तर गाईज हे करून बघून तुम्हाला कळलं असेल की काय आहे. तर तुमच्या कपाटाची अवस्थासुद्धा अशीच होते का? तर त्यासाठी माझ्याकडे एक मस्त भन्नाट अशी ट्रिक आहे, तीच तुम्हाला मी आता सांगणार आहे. फक्त तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला लवकर लवकर सांगते मी. मी दोन पद्धतीच्या तुम्हाला साडीची घडी कशी घालायची ते सांगते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपलं कपाट मस्त असं व्यवस्थित लावून दाखवते. तर गाईज मी काल संक्रांतीला एक साडी नेसायला काढायला गेले आणि माझे कपाट पूर्ण खाली आलेलं आहे, असा मी आता ढीग लावलेला आहे. तर मी म्हटलं की आता आपण एक ट्रिक वापरायची आणि आपल्याला एक साडी काढताना एकच साडी आपली निघाली पाहिजे, बाकीच्या साड्या खाली नाही पडल्या पाहिजे, अशी एक मी ट्रिक तुम्हाला सांगते. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. आणि एवढा साड्यांचा ढीग ठेवताना बघताना प्रत्येक बाईच्या मनात असतं की मी आता साडी घेणार नाही, पण असं होतं की आणि कोणता तरी सण आला की ती साडी घेतल्याशिवाय राहत नाही, तिलाच तर खरी स्त्री म्हणतात. तर तुम्हाला इकडे पण बघू शकता तुम्ही, बेडवर सुद्धा माझा पसारा पडलेला आहे. काल हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला आणि आज हे लगेच तर तुम्हाला हळदी कुंकवाचा ब्लॉग आणि हा तुम्हाला शुक्रवारीच बघायला भेटेल. लगेच 4 वाजेपर्यंत आपला ब्लॉग येतोय. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर बघा, पहिले तुम्ही अशी लांबत अशी घडी घालून घ्यायची आहे आणि तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी अशी तुम्ही दुमडून घ्यायची आहे साडी. तर मी अशा या पद्धतीने दुमडून घेते, अशी करून घ्यायची आहे, व्यवस्थित घ्यायची आहे कारण तिथं घडी व्यवस्थित बसली पाहिजे. आणि आता आपण इकडची ही बाजू आहे ती आतमध्ये अशी घालत आहोत. आणि आता तुम्ही बघू शकता, आणि एक पदर आहे ह्याचा, तो असा करून घ्यायचा आहे. बघा किती सोपी अशी छान मस्त मस्त अशी. आणि इथे तुम्ही याच्यामध्ये ब्लाऊजसुद्धा कवर करू शकता अशा पद्धतीने. बघा छान आणि मस्त अशी ना आपली हलणारी घडी झालेली आहे एक मस्त. आता तुम्हाला मी एक दुसरी अजून एक ट्रिक सांगते. आता इथे बघा, मी अशी एक साडी घडी करून घेतलेली आहे आणि ते ब्लाऊज हातरलं आहे. ब्लाऊज आपल्याला हे करायचं आहे आणि या ब्लाऊजमध्ये अशी मस्त अशी आपल्याला साडी घालून घ्यायची आहे. खूप सोपी अशी घडी आहे आणि वरून आपल्याला असे हुक लावून घ्यायचे आहेत, जसं आपण ब्लाऊजची लावतो तशा त्या पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने सगळे हुक लावून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे असं पाठीमागं हे बांधू पण शकता किंवा असं सोडूसुद्धा शकता, याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि हे आपण इथे असं शिकार करून घ्यायचं आहे. हे बघा अशा अशा पद्धतीने हे असं तुम्ही बघू शकता. ही सुद्धा आपली घडी एकदम मस्त अशी व्यवस्थित राहते. हे झाले आपले दुसरे. अजून एक मी तुम्हाला ट्रिक सांगते. तर बघा आता आपण अशी साडी घडी करून घ्यायची आहे आणि ह्या एक बाजूची आहे ते अशी इथे पकडून अशी फोल्ड करायची आहे. हिला खण साडी किंवा तुम्ही समोसा घडीसुद्धा बोलू शकता, ते असे करायचे आहे. असंच आपण आता या साईडला आपण असे खण अशी घडी पलटून घ्यायची आहे अशी व्यवस्थित. आणि जे राहिलेला भाग आहे ते आपण इथे असा एक शिकार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ही सगळ्यात मस्त आणि सोपी अशी आहे खण घडी. ती ही पारंपरिक चालत आलेली आहे. आणि हे बघा इथे कप्पा जो आपल्याला तयार झालेला आहे हा ब्लाऊज ठेवण्यासाठी आहे आणि असा मस्त असा तुम्ही ब्लाऊज ठेवू शकता. हे बघा असं ब्लाऊज ठेवून द्यायचं व्यवस्थित असं, आणि हालत पण नाही. आणि तुम्ही याला खण घडी बोलू शकता किंवा समोसा घडी असे पण टाका, कसे पण टाका, काहीच नाही होत याला.
तर गाईज तुम्ही बघू शकता मी कसं मस्त असं आणि एकदम प्लेन असं कपाट माझ्या साड्या बसलेल्या आहेत. अजून थोड्याशा साड्या आहेत, वरती जागासुद्धा आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि ही मी सगळ्यात खण साडी वरती ठेवलेली आहे. मी खण साडी एकच खणची घडी केलेली आहे, कारण त्याला जागा जास्त लागतो, त्याच्यामुळे बाकीच्या मी अशा फोल्डिंग साड्या केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आणि व्यवस्थित असं ह्याला ठेवूनसुद्धा दिलेलं आहे. आणि खण साडी वरती ठेवलेली आहे, सप्पई एकदम. तर तुम्हाला ह्या साडीचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि यातच माझा हळदी कुंकवाचा सुद्धा ब्लॉग आहे, त्यामुळे तो सुद्धा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि तुम्ही साड्यांची घडी नक्की ट्राय करा, मस्त सोपी साधी आहे आणि व्यवस्थित आपलं कपाट लागतं. तुम्ही बघू शकता खालपासून व्यवस्थित असं माझं कपाट लागलेलं आहे.